हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळी आज खूप लवकर उठून पहिल्यांदा रांगोळी काढून घेतली. माझ्या सासरी वसुबारसच्या दुसऱ्या दिवशीपासून या गवळण्या घालतात. अरे विरू हातान थ्रो कर.
वरच्या वर धर की.
एवढे घाबरतात वे विरू? अरे लागते का नाही?
फटाकड्याने आणले होत्या. इथं.
सकाळी रांगोळी काढली होती तेवढं शूट केलं. आज दिवसभरात मला काहीच करायला नाही जमलं, थोडीशी धावपळ होती कामाची. आज आईने बुंदीचे लाडू व मी शंकरपाळी करण्याचा प्लॅन केला होता, त्यानुसार आईने हे बुंदीचे लाडू बनवून सुद्धा घेतले आणि खूप छान बनवले. कसे झाले विरू? तू किती खाल्लेस? 2 खाल्ले विरूने लाडू. खूप मस्त झालेत खरंच, आईने छान बनवलेत. आणि हे शंकरपाळीचं पीठ सुद्धा त्यांनी सकाळी मळून ठेवलं होतं. मगाशी मी 6 वाजता कराय घेत होते. इतक्यात विरूला जी फुरफुरबाजीची गरम काडी असते ती पायाला भाजली, त्यामुळे पूर्ण वेळ मी त्यालाच घेऊन होते. 6 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत तो कंटिन्यू माझ्याकडे होता आणि आताही तो माझ्याजवळच आहे. तो बोलतो की मम्मा मला असंच बसायचं आहे तुझ्याजवळ, त्यामुळे मी त्याला आता घेऊन शंकरपाळी बनवते. तेव्हा आता रात्रीचे 10 वाजले. सकाळी आईने पीठ मळून ठेवले, त्यामुळे आता मी पटकन करून घेते. आणि जास्त तेलकट खाणार नसल्यामुळे कमीच केले यावेळी. 2 गोळ्यामध्येच होऊन जातील. तू लाटणार? हां. तुला काय झालं होतं?
हा झालं.
हा झालं होतं. हा झालं होतं.
हा.
मग आता फटाकडे वाजवताना काळजी घेणार ना?
हा.
त्या सगळ्यांना सांग तुम्ही काळजी घ्या फटाकडे वाजवताना. सांग.
दादीला होते त्याला.
जास्त पुढे जायचं हा, जपून राहायचं.
नाही.
हा
मग एवढं मोठं.
हो पिल्लू, हे मोठं लाटायचं असतं पान.
मी बोलतो. मग माझे झाले ते.
नंतर देते ना पिल्लू तुला.
मम्मी.
नाही रे विरू, हे आता आवरून झोपायचंय. उद्या सकाळी लवकर उठायचं ना रांगोळी.
मुलाला यात लाडू ठेवतो काय मी?
हा
हा, मुलं टोपण घालायचं.
टोपण घाल. विरूला आमच्या मदत करायला लय आवडते. हो ना विरू?
टोपण घाल.
पीठ मस्त झाले आहे. झालं.
तुझं तुला का नाही हे करतो. तुझं लाडू कुठं?
तुला काय काय करायला आवडतं विरू? जरा नन्नाईला सांग की. पिझ्झा केलेला सांग तू नन्नाईला.
थांब, असं कर. असं केलं की असं बसते. हा, असं कर. बसा. हा, बस.
व्यवस्थित आता चिरून घेते.
फक्त ते दे.
ठेवू म्हणजे सुनीला लाडू खा.
हे मला चालू दे.
आता खायचं नाही, आता खायचं नाही, दात किडते संध्याकाळी.
आता नाही खायचा.
इथं ठेवू का डब्यात ठेवतो काय का मुलाचा लाडू?
हा, उद्या सकाळी उठल्या उठल्या खायचं.
हा, डबा इथं ठेवतो बघ,
हा, डबा दाखवा त्याला.
जातो.
इथं ठेवतो काय?
हा
हा, लक्षात ठेवा पिल्लू, डबा
हा.
आई
उद्या उठल्या उठल्या घ्यायचं.
ओ मम्मा, ये काय बोलवते?
आई कुठं?
शंकरपाळी पिल्लू, काय बोलायचं?
तर बाई.
हा, ह्याचा आकार कसा आहे पिल्लू शंकरपाळीचा?
आता.
स्क्वेअर की रेक्टँगल?
तर
तुम्हाला शिकवले ना स्कूलमध्ये जिनल टीचरांनी?
दुसरा.
स्क्वेअर.
देवाल.
गावी आल्यावर गमतं तुला पिल्लू?
हा.
इथं राहणार का मुंबईला येणार?
हा. मम्मीला नाही येणार.
नाही येणार?
नाही.
त्या कमी पिठाचे दोनच गोळे झाले तो या सगळ्या शंकरपाळ्या आधी मी लाटून घेतले. आता इकडे तेल सुद्धा कडवून झाले, पटकन तळून घेते.
मला नाही दिसत.
पिल्लू तेलापासून लांब राहायचं, हा होतंय.
मम्मा, मी घालून टाकतो.
कुणासोबत बोलतोय वीरू?
बापूवर.
व्यवस्थित अशी तळलेत आणि कलर सुद्धा चांगला आलाय. आता पटकन काढून घेते ही. सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेत आणि एकदम खुसखुशीत झालेत आणि लेअर सुद्धा मस्त पडलेत. चाळणीत असतानाच मी फोटो काढत होते तर आई बोलतात त्यामध्ये व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे पुन्हा प्लेटमध्ये घेतल्या. या प्लेटमध्ये काढून घेतल्यात. आता थोड्याशा भरपूर गरम आहेत त्यामुळे मी अशा पसरून ठेवते जेणेकरून पटकन गार होतील. आता भरपूर टाइम सुद्धा झालाय. झोपणार नाही? नाही झोप आली? कधी झोपणार? खाली तू शंकरपाळी कशी झाले? आवडली तुला? खरंच खूप छान झाले शंकरपाळी. दुपारी व्हिडिओ एडिटिंगच्या गडबडीत मी होते आणि मला भरपूर वेळ सुद्धा लागला आज. तेव्हा आईंचं होतं की मी लाटून घेते पटकन, पण माझं एक होतं की मला यावर्षी एक तरी पदार्थ बनवायचा आहे, त्यामुळे मी आज वेळानं का होईना पण स्वतः बनवले शंकरपाळी.
बाय.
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 मग अशी विरूच्या डाव्या पायाला भाजलेला वन आहे आणि आता थोडासा मोठा झालाय आणि झोपताना तो त्याला काहीच लावून देत नव्हता, तो खूप रडत होता. त्यामुळे मी तो पूर्ण झोपल्यानंतर साध्या पाण्याने त्याच्या पायावर जी काही घाण होती ती आधी पुसून घेतली. असे करताना मी 2 वेळा पाणी चेंज करून पुसून घेतले जेणेकरून त्या जखमेवर काही धूळ वगैरे चिकटून बसणार नाही. त्यानंतर त्याच कापडाच्या दुसऱ्या भागाने कोरडा असं पुसून घेतले. 2 ते 3 मिनिट थांबून पूर्ण सुकल्यानंतर त्यावर सिप्लाडेन ही क्रीम लावून घेतली आणि ही क्रीम खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. कधीतरी भाजले, कापले किंवा ओरबडले असेल तर मी ही पटकन लावून घेते, खूप इफेक्टिव्ह आहे. नेहमी माझ्याकडे एक ट्यूब शिल्लक असते.